श्री स्वामी समर्थ. येत्या सोमवारी म्हणजेच 2 सप्टेंबर 2024 रोजी सोमवती अमावस्या आहे. त्यानिमित्तानं सोमवती अमावस्येबद्दल अधिक माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सोमवती अमावस्या, ज्या अमावस्याला सोमवार येतो त्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. अमावस्या प्रत्येक महिन्यात येते, पण सोमवारी अमावस्या येण्याचा योग मात्र फार कमी वेळा येतो, म्हणून सोमवती अमावस्या खास आहे. सोमवार हा भगवान शंकरांचा वार आहे, त्यामुळं याला अधिक महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करण्याला या दिवशी विशेष महत्त्व आहे. गंगेच्या पाण्यात स्नान करणं शक्य नसेल तर घराजवळील कुंडात स्नान करावे आणि भगवान शिव, पार्वती आणि तुळशीची मनोभावे पूजा करावी. धार्मिक ग्रंथामध्ये सोमवती अमावस्या भाग्याची अमावस्या असल्याचं सांगितलं आहे. या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दानाचं महात्म्य आहे. नदीत किंवा तीर्थक्षेत्री स्नान करणं भाग्याचं मानलं जातं. त्याचसोबत गोदान, अन्नदान, ब्राह्मणाला भोजन आणि वस्त्रदान हे दान करणं पुण्याचं मानले आहे. सोमवार महादेवाच्या उपासनेचा विशेष दिवस मानला जातो आणि याच दिवशी अमावस्या आल्यास या दिवसाचं महत्त्व वाढतं. या दिवशी शिवलिंगावर अक्षदा अर्पण केल्यास स्थायी लक्ष्मीची प्राप्ती होते असं मानलं जातं की महाभारतात पितामह भीष्म यांनी युधिष्ठिराला सोमवती अमावस्येचं महत्त्व सांगितलं होतं. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्यास अक्षय पुण्याची प्राप्ती होते, अनेक जन्मांचं पाप नष्ट होतं, पितर देवतांची तृप्ती होते. असो, सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचे काही घरगुती उपाय. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सूर्याला अर्घ्य दिल्यास दारिद्र्य दूर होतं. 11 लाल मिरच्यांच्या बिया पाण्यात टाकून सोमवती अमावस्याला सूर्याला अर्घ्य दिल्यास भाग्योदय होतो. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी तुळशीला 108 प्रदक्षिणा घालाव्यात. कुटुंबातील अकस्मात मृत्यू यामुळे टळतो. तिसरी गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्राचा अशुभ प्रभाव असल्यास गायीला हिरवा चारा, दही, पोळी आणि तांदूळ खाऊ घालावेत.
चौथी गोष्ट म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाची छाया म्हणजेच सावली ग्रहण केल्यास, प्रदक्षिणा घातल्यास सर्व पापांचा नाश होतो आणि कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. या उपायांनी लक्ष्मीची प्राप्ती होते तसेच दीर्घायुष्य लाभतं. पाचवी गोष्ट म्हणजे विवाहित महिलांनी सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाची विशेष पूजा करावी. दूध, जल, अक्षता, चंदन अर्पण करावं. नवऱ्याचे आयुष्य वाढते अशी मान्यता आहे. सहावी गोष्ट म्हणजे शास्त्रानुसार जर पत्नीनं पतीसाठी या योगामध्ये मौन व्रत धारण केलं तर त्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होते. पती पत्नींमधील प्रेम वाढतं, घरामध्ये सुख समृद्धी कायम राहते. सातवी गोष्ट म्हणजे सोमवती अमावस्याला मौन धारण केल्यास गाय दान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. आठवी गोष्ट म्हणजे आपण रोज पितरांना नैवेद्य दाखवतो, तो आपल्या रोजच्या जेवणातील असतो. पण सोमवती अमावस्याला दही भात आणि त्या बाजूला थोडं हळदी कुंकू व्हावं. दुपारी 12 वाजेपर्यंत आपल्या सर्व ज्ञात अज्ञात पितरांना हा नैवेद्य पोहोच होतो. नववी गोष्ट म्हणजे ज्या साधकांनी अजूनही घरी कोहळा लावलेला नाही त्यांनी सोमवारी सकाळी कोहळा भरावा. तो कसा भरावा याबद्दल मागेच मी एक समूहात पोस्ट दिलेली आहे. अमावस्या आणि पौर्णिमा आपल्या आयुष्यात भरती ओहोटीचं काम करतात. काही साधकांना या दोन्ही दिवशी काही शारीरिक आणि मानसिक तणाव जाणवतो. अशा साधकांनी एक अखंड हळकुंड जवळपासच्या हनुमान मंदिरात जाऊन मारुतीरायाला आपली अडचण सांगून प्रकृती उत्तम राहण्यासाठी प्रार्थना करावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.